24 नियूद, हर पल आपके साथ। मी मोहन काकडे मोहन कोयनापा काकडे राहणार जिरुपडी तालुका फलटण जिल्हा सातार माझा मुलगा उर्फ बंटी मोहन काकडे हा दनवेच्या अविनाश दनवे या येस्माच्या खून प्रकरणात त्याला गोवले गेले विनाकारक तर त्यानं पोलीस लोकांनी त्याला जवळ अरेस्ट केलं त्या त्या दिवसापासून त्यानं ओपेशन केलं होतं वीस बावीस दिवस त्यानंतर त्यांच्या दाबा मुला दबाव टाकला आणि तो त्याने ते, ते उपेशन सोडल्यानंतर परत बी कुठलाच न्याय मिळत नाही काय त्याचं मत ती एकच आहे की माझी सीबीआय चौकशी व्हावी टेस्ट व्हावी आणि मी त्या गुन्ह्यात जर सापडलोच परत माझे म मोबाईल रेकॉर्ड चेक करावे जर ह्यातून काही माझा रोल दिसला माझा काही सहभाग दिसला तर मला पाहिजे ती शिक्षण मी बघायला तयार आहे पण विनाकारण मला लटकवण्यात आलं आहे ह्यामुळं मी हे सर्व सर्व काही करत आहे ओपेशन हां माझ्या एवढी जरी आजारी असताना माझ्या आईलासुद्धा कल्पना नाही मांडला आणि सांगू नका आमच्यावरसुद्धा सुद्धा त्यानं दबाव टाकला की बा पप्पा तुम्ही कुणाला बोलू नका मम्मीला नाहीतर मम्मी खालास होईल म्हणून त्याच्या आईलासुद्धा आजपर्यंत आम्ही सांगितलेलं नाही आज ना, तो आज तो मध्ये असताना पोलीस कस्टडीत असताना पण त्याने नाही का पंधरा सोळा सोळा दिवस उपोषण धरलं पोलीस कस्टडीत टोटल पूर्ण उपोषण धरलं पोलिसांनी सोडायला त्याला म्हणजे सोडायला लावलं की तुला एकशे एकोणसत्तर पडू देतो वगैरे नाही का तुला जर काय सहभाग नसेल तर एकशे एकोणसत्तर खाणी तुला सोडून देतो परत त्याचा एमसीआर झाला न्यायालयीन कोठडीत पण असताना त्यांनी एप्रिलमध्ये बावीस दिवस उपोषण धरलं तरी पण त्याला नाही का जेलर लोकांनी जेल प्रशासनाने त्याला उपोषण सोडण्यास भाग पाडलं जेल प्रशासनाने त्याला उपोषण सोडायला लावलं बावीस एप्रिल महिन्यात परत उपोषण सोडल्यानंतर परत आता त्याने जून मध्ये उपोषण परत दहा तारखेला त्याने उपोषण धरलं अजूनपर्यंत उपोषण चालूच आहे त्याची शुगर लेवल मायनसमध्ये आलेले आहे त्याची म्हणजे पूर्ण दवाखान्याची नाही का। कागदपत्रे मागवून घ्यावं कोर्टाने काय दखल घ्यावी कोर्टाने विनंती कोर्टाने दखल घ्यावी त्याची नार्कोटेस्ट व सीबीआय चौकशी बसावी एवढ्या आमच्या सगळ्या कुटुंबाची आमची मागणी आहे सगळ्यांना न्याय देऊ त्याला म्हणजे मागणी आहे की आमच्या आम्हाला सगळ्यांना न्याय द्यावा व त्याला भावाला माझ्या न्यावा देवा अविनाश धनवे दे हा त्याचा एकदम जवळचा मित्र होता आणि त्याच्याबरोबर सोळा मार्च दोन रोजी नाही का जगदम हॉटेल येते नाही का पंढरपूरला जात असताना व्यवहार मी पंढरपूरला जात असताना त्यांच्यावरती कोणतरी अज्ञात दिस कोणतरी गोळीबार के फायरिंग केली पण त्यात माझा भाऊ समोर बसला आहे अविनाश धनवे हा सगळे चौघजण बसले होते तर ती एका टेबलला जे जेवतात म्हणजे ऑर्डर देऊन बसलेच होती नुकतेच आणि ती म्हणजे अज्ञात दिवस कोण अज्ञात लोक आली त्यांनी फायरिंग केली भाऊ सगळं सगळं माझ्या सीसीटीव्ही सी फुटेज मध्ये समोरच बसलाय असं जर काय जर माझ्या भावाला पॉलिसी चेक करावी की मारेकऱ्यांच आणि आमचं म्हणजे आमच्या भावाचं काय जर कुठं जर आढळून आलं तर त्याला कोर्ट देईल ती शिक्षा म्हणजे माझ्या भावाला मान्य आहे आणि त्यातील सीबीआय चौकशी भावाने स्वतः नारकोई टेस्टची मागणी केली जर ह्यात काय जर दोषी आढळून आला माझा भाऊ तर कोर्ट जी कोर्ट जी दिल ती शिक्षा आमच्या भावाला मान्य आहे कारण का मुलाच हे असत मुलाच जरी काय बरं वाईट म्हणजे मुलाला एवढा आता आमच्या माझ्या उठाय सुद्धा येत नाही म्हणजे उठायची एवढी परिस्थिती खालावली चारशीट नव्वद दिवस दवाखान्यात कुठलाच उपचार घेणार काय नव्वद दिवसात चारशीट म्हणजे सारख्याच घेऊन जाते ती सिस्टर लोक येते ती म्हणते ते जाऊ सही कर काय ती म्हणतो करतोच आहे पण मला वाचून बघू द्या काय नव्वद दिवसात आता मी तिथे चार दिवस नाही का सत्तर दिवस उपोषण धरायचं म्हणजे आज जर काय जर जीवाला त्याच्या बरं वाईट झालं उग माणूस म्हणजे काय जर त्या सहभाग जर असतात तर कशाला कोण उपोषण कशाला स्वतःची तब्येतीला कोण नाही का तब्येतीचा विचार करून मरायच्या गती म्हणजे स्टेजवर आलाय लास्ट स्टेजवर तरी पण तो उपोषण सोडत नाही आम्ही त्याला विनंती करून करून कठोर जाऊ दे मी जीवन एकदा एकदा असते पण सहभागच नाही भाडाकडे हा सहभागच नाही सहभाग जर असता माझा सहभाग जर मी किती पण देऊ शेवट मी मिलो तरी चालेल म्हणतो पण मी पण मला मी न्याय त्यात न्याय निवाडच करणार नाही का त्या पोराला पण म्हणजे त्या अविनाशना पण न्याय देत आहे ह्यांचा पण न्याय व्हावा कारण की सगळी सखोल चौकशी हवी या प्रकरणाची आणि मला ना घ्यातून न्याय भेटावं जर माझं गुन्हा शिक्षण बंद असेल तर मी कुठली पण शिक्षा बघेन असं म्हणतोय नेहमी म्हणतोय पण त्या मुलाला न्याय पाहिजे ना का त्या मुलाला पण त्याला पण न्याय पाहिजे अविनाश धनगांना पण न्याय भेटला पाहिजे आणि मला सुद्धा नाही भेटलं पाहिजे काही जर असेल तर जी काही असेल ती करा म्हणजे योग्य ते तपास करू योग्य ते तपास करून कोर्टाने आम्हाला न्याय मिळवा आमच्या सगळ्या कुटुंबाची एवढीच विनंती सगळ्यांना नाही राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा